हो.
पनीरची भाजी कोणासाठी?
आबांसाठी.
अरे वा वा वा, काय केलंय?
हाय का? <laughs> आम्हाला सकाळी सकाळी आईच्या मांडीवर बसायला आवडतं आणि मग चला आपण दुकान उघडायला जायचं सकाळी सकाळी, है ना?
ए म्हणे.
मनूला दुकान उघडायचं असतं, दुकान चालवायचं असतं मनूला. हो, <laughs> है की नाही मग?
हम्म हम्म दे दे. हाय, तू कर हाय. कसं करतोय ना. हाय हाय आ तू कर आ आबा दिसतात. पनीरची भाजी कोणासाठी?
आबांसाठी.
का आबा नॉनव्हेज खात नाहीत.
तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पनीर फ्राय करून घ्यायचं.
आज आम्ही खाणार आहे चिकन आणि आबांसाठी पनीरची भाजी. शाबाश. लवकर लवकर चल की ग, आवर की ग. हसतच आली आता, काय त्यात हसण्यासारखं काय.
मग काय करू द्या.
चुलीवरचा जिरा राईस.
अधूनमधून कधी कधी
थोडं.
जिरे
हो
हा गरम पाणी टाकलं का?
हो, गरम टाकत
तेल
भाजून भाजून घ्यायचं असतं, काढायचं असतं.
चिलबुडमध्ये मध्ये म्हणू आमची. अगं टोमॅटो सगळे खाऊन संपले. तू खातीयस का संपवतीये? भाजीत काय घालायचं?
म्हणे रश्श्यात मला टोमॅटो नाही सापडलं तर मग सांगन तुला.
हा. म्हणून अगोदरच टोमॅटो खाऊन टाकायला लागली सगळं. म्हणून चपाती करणार आहे का आता?
ऐक ना, हे पनीर मक्खनवाला पण करायचं ह्याच्यावर असाच चुलीवर रस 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 रस. हो म्हणती.
हो.
आता इथं मी हात घातला की ते बी घालून.
जरा आबांकडे दिली पाहिजे. आबा
<laughs> नाही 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 ए नाही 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 ए.
म्हणू चपातीचे गोळे करून देते का? म्हणू चपातीचे गोळे करून देते का तू?
भूक लागली का?
छान छान.
मनीला आला कटाळा, शिनवटा आला मनीला. <laughs> शिनवटा.
नाचून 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 शिनवटा आला.
आबांना ताट.
अरे वा वा वा, काय केलंय?
पनीरची भाजी, कोशिंबीर, जिरा राईस, चपाती.
छान छान छान. गरम चपातीच आवडायला लागले चुलीवरच्या. हा हाय का, हाय का?
नाही, गार झाले धर.
गार आहे ना, गार आहे ते तो काय.
चुलीवरचा स्वयंपाक अधून मधून करायचा, सर्वांना आवडतो चुलीवर केलेली भाजी चपाती. मनूला तर खूपच आवडते.
ए मास्टर शेफ आले, मास्टर शेफ आले ते. हा. हळू हा भाजल. झालं म्हणे, थांब आता 2 मिनिटच. मग वरचं खाल्लं की परत चिकनचा रस्सा प्यायचा नाही.
ए, तेवढं बास होतंय ना ते काढलेलं?
हा.
तेवढं आहे.
छान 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 छान.
या जेवायला.
या जेवायला.
काढलं कुठनं तरी काहीतरी.
अगं मला चालू होईना मोबाईल, तू कसा काय केला? माझा मोबाईल बंद पडलाय बाळा, तू कसं काय चालू केला?
द्या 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 द्या.
बघूया कशी देते ती. नाही नाही.
हे बघून अगं तोंड.
बाबांनी गाडी घेतली, गाडी आहे की नाही? हा हा. टाटा टाटा.